Konkan पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे, तसतसा प्रचाराचा धडाका वाढत चालला आहे. भारतीय जनता पार्टीचे कोकण पदवीधर मतदारसंघातील उमेदवार निरंजन डावखरे यांच्यासाठी ठाणे शहरामध्ये विजय संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. या विजय संकल्प मेळाव्यात बोलताना मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी पदवीधरच्या या निवडणुकीमध्ये कुणीही गाफील राहता कामा नये. लोकसभा निवडणुकीमध्ये चारशे पारच्या घोषणेमुळे कार्यकर्ते गाफील राहिले, मात्र आता गाफील राहणं आपल्याला परवडणारं नाही, असं देखील यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चुकीचे गैरसमज पसरवून आघाडी यशस्वी ठरली, मात्र आता अशा पद्धतीने कुठल्याही प्रकारे मनसुबे पूर्ण होऊ देऊ नका, असं देखील यावेळेस मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यावेळेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. लोकसभेमध्ये ठाणे आणि कोकणामध्ये महायुतीला यश आलं. काही जणांनी ठाण्यातनं आम्ही शिवसेना तडीपार करू असे घोषणा केल्या होत्या, मात्र त्यांना कोकणातनं आणि ठाण्यातनं देखील तडीपार केलं, असं टोला फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.